हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? हा जो व्हिडिओ आहे हा स्वामी प्रकट दिनादिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे सोमवारचा. आणि माझी दिवसाची सुरुवात सकाळीच जवळजवळ 4ला झालेली होती. 4 वाजल्यापासून 7:15 वाजेपर्यंत टोटली घरातली, जसं मी परवा माझं रुटीन शेअर केलेलं होतं पहाटेचं, ती सगळी क्लिनिंग वगैरे, दार, अंगण, पोर्च, कुठलाही कोपरासुद्धा सोडला नाही, सगळं स्वच्छ करून घेतलं. 7:15ला मी या क्लिनिंगच्या कामातून रिकामी झाले आणि त्याच्यानंतर मग आता इथून पुढे माझी पूजा मांडणी, दिवसभराची जी काही सेवा या सगळ्याला मी सुरुवात करणार होते. आणि मला काल खूप बरं वाटलं तुमच्या कमेंट ज्यावेळेला मी वाचल्या ना की ताई तुझ्यागत आम्ही पण सकाळ सकाळी रुटीन सुरुवात केली, खूप छान दिवस गेला बघ, अगदी मन प्रसन्न झालं, कामं पटापटा उरकली आणि आमची सेवा पण होत आहे. तर खरंच हे ऐकून खूप बरं वाटलं की आपण रोजच्या व्हिडिओमधून काय घेतो, तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून पॉझिटिव्हिटी घेऊन आपण दैनंदिन जीवन जे आहे ते आपलं जगतो ना, हे महत्त्वाचं आहे. मी रात्री दही लावलेलं होतं, दही लावते आणि एअर फ्रायरमध्ये ठेवून देते, म्हणजे का थोडंसं ते वातावरण गरम असतं ना, त्यामुळे व्यवस्थित दही लागलं जातं.
वा, काय वातावरण आहे. पप्पा कुठे आहे रे? ई वाव, ऐकच कसलं सुंदर लागले हो. येते गुलाब माझा कसं चढते बघ. कसलं भारी वातावरण वाटायला लागले खरं. कुठं आहेत रे? ए ट्रिक्सी, शिरू काय शोधायलाच पाळतो तिथं? अरे ऐकू शेरू, आपल्याला शार्क टँक मध्ये जायचं नाहीये. ये बाबू, ही एवढे रिस्की काम करत जाऊ नकोस. तू कुत्रा आहेस एवढं लक्षात ठेव, माकड नाहीयेस, मांजर पण नाहीयेस.
पप्पा
ए, अरे बाबा खुळचट.
आता मला
आज प्रत्येकाचं काम सुरू होतं, कोणी असं रिलॅक्स होतं, कोणाचं काय कोणाचं काय सुरूच होतं. मी आता सगळं देवघरातील देव खाली काढले आणि आपली रेग्युलर नित्य देवपूजा जी असते, नित्य देवपूजा अशा पद्धतीने आंघोळ घातली जाते. आठवड्यातून एकदा दोनदा फक्त क्लीन केले जातात स्वच्छ. कशासाठी? कशासाठी? आज सोमवार आहे, आज सोमवार आहे म्हणून आत्याची पप्पी घ्यायची. हा? अरे बापरे, स्वामींचा वार आहे म्हणून पप्पी घ्यायची. तुला कोणी सांगितलं? लक्षात आहे. माझ्या अंगावरची जी साडी आहे ना, ती काल आपण गुढीला नेसवलेली साडी होती, तीच साडी मी नेसलेली आहे. कारण आपण आपल्या गुढीला नेसवलेलं वस्त्र जे आहे ते कोणालाही द्यायचं नाही असं म्हणतात, कारण ते आपल्या गुढीला उभा केलेलं असतं. त्यामुळे म्हटलं चला कशी काय असेल, एक पिवळा कलर आहे आपल्याला होऊन जातोय रेग्युलर गुरुवारला.
त्याच्या बसले असं म्हणून तिकडे इकडे तिकडे बघ तिकडे इकडे.
चालायला पण.
Happy birthday boy.
आज शेरूचा बड्डे होता, त्यामुळे शेरूला आंघोळ वगैरे घालायचं काम सुरू होतं. सोबत पॅन्थरला पण आणलेलं होतं, कारण त्याला आपण आंघोळ वगैरे घालत असतो. शेरू एवढा आगाव आहे ना, त्याला कळलं मला वरती घेऊन चालेल म्हणजे मला आंघोळ घालणार आहेत. वर आणल्या आणल्या त्यानं काय केलं, सागरच्या घरावर उडी मारला. कारण तो पहिला पण काय करत होता की आम्ही जर समजा जाऊ देत नसेल ना, तर आमच्या ह्याच्यावरनं सागरच्या टेरेसवर उडी आणि तिथनं दार जर उघडा असेल तर त्यांच्या घरातनं खाली निघून पाक बाहेर.
कसा शो बघत असलाय.
फेस लागलाय तोंडात ते.
ए वरती बघा, वरती चीज.
ए.
पॅन्टे कुठं आहे? आंघोळी तुमचं.
मला ना सततची कमेंट असते एका ताईची की तुझ्या बोटातल्या अंगठ्या ज्या आहेत त्या राशीनुसार घातलेल्या आहेत का? तर हो, राशीनुसार आपलं जन्मतारीख, टायमिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर आपली जी कुंडली निघते त्या कुंडलीनुसार ते सजेस्ट करतात आपल्याला आणि मग ते आपण घालायचं असतं. बाकी याची मी माहिती काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे ताईंनो.
ए खाली या.
कुत्रा आहे ते, काय कबूतर नाही.
त्याच्यावर तब्येतीला आहे.
पप्पा.
ये शॅम्पू घे. बस.
इकडं चालतो.
नित्यपूजा झाल्यानंतर आता आपली स्वामी प्रकट दिनाची पूजा अभिषेक करणार आहे आणि ही वरची फ्रेम खाली घेतलेली आहे. यशनं दिलेली होती ही घराच्या म्हणजे ह्याला गिफ्ट म्हणून त्यांना आत्या मामांसाठी. आणि त्या हाच फोटो घेऊन आणि आपल्या घरातले जे आपले रेग्युलर आपले जे देव असतात ना, कुलस्वामी वगैरे, स्वामी महाराज यांना घेऊनच आम्ही गृहप्रवेश केलेला होता. असो हे नवीन ताईंसाठी सांगितलं की बाबा ही फ्रेम यशनं दिलेली होती. आणि बरोबर जिथून आपली म्हणजे घरामध्ये येणारा जो कोणी व्यक्ती असेल तो घराकडे जेव्हा आता बघेल त्याची नजर पहिला स्वामींवरती पडते. बरं, आता काही जणींच्या कमेंट आहेत त्याचे उत्तर देते. नवीन म्हणजे गृहप्रवेश कोणाचा झालेला आहे, कोणाचं भूमिपूजन झालेलं आहे, घराची कामं सुरू झालेत. बऱ्याच मला असे मेल वगैरे आहेत की ताई आम्हाला थोडंसं मार्गदर्शन कर. तर आता तुम्हाला एक काम करायचं आहे, माझे जेवढे काही जुने व्हिडिओ आहेत जिथं मी घर बांधल्या म्हणजे पाया खांदल्यापासून भूमिपूजनपासून अक्षरशः वास्तुशांतीपर्यंत अजून पण शेअर करते, ते व्हिडिओ बघितले की तुम्हाला मार्गदर्शन होईल. पण आता सांगते की तुम्ही भूमिपूजन केल्यानंतर आता तुमचं जे काय होईल तो म्हणजे पायाभरणी होईल. एकच काम करायचं आहे, 5 विटा घ्यायच्या आहेत. 5 विटांवरती पांढरा कलर कुठलाही असू दे, मग तो चुन्याचा असू दे किंवा इतर कुठला कलर असू दे, श्री स्वामी समर्थ त्यांना नाव टाकायचं आहे 5 विटेवर. आणि आपल्या घराचे 4 कोपरे असतात, ज्यावेळेला तुम्ही पाया भरता त्यावेळेला ते नाव लिहिलेलं वरच्या साईडला करून 4 कोपऱ्यात 4 अशा विटा ठेवा आणि मधी ब्रह्मस्थानात एक वीट ठेवा आणि मग तुम्ही पायाभरणी करा. आता हे पॉईंट सांगितलं आहे, तो व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा. आणि अशा पद्धतीनं एकदम म्हणतात ना की पायापासूनच स्वामींच्या नावानं जी काय सुरुवात असेल तुमच्या घराची होऊ दे. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी केलेल्या मी शेअर केलेल्या आहेत. काही जणींचं म्हणणं आहे की घर थोडंसं व्यवस्थित दाखव किंवा हाऊस टूर देत, आम्हाला बांधकाम करायचं आहे. तर बघूया, ते पण आपण लवकर करूया.
ते कसं बघायला लागले?
चालतो.
झाले, चला.
साडी काय साडी सोड सोड.
तुमच्या डोक्यात ते काय पडलं बघा. ई साल खायला लागली ते. कुत्रच आहे ना हो नेमकं.
माझी पूजा मांडणी वगैरे सगळी झाली आणि त्याच्यानंतर मग ह्यांचं टायमिंग एक 15-20 मिनटं लेट झालेलं होता. आणि हो, मी तुम्हाला पिली आज म्हणजे डिटेल्समध्ये वगैरे दाखवत आहे, हे एवढ्यासाठीच की कदाचित पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मला माहीत नाही आता, पण तुम्हाला दिसतील न दिसतील, कारण ह्यांची एका जागी सोय ही फिक्स झालेली आहे, त्यामुळे हे 2 दिवसात जाणारच आहेत. खूप साऱ्या जणींनी यांना आणलेल्या दिवसापासून भरभरून प्रेम दिला आणि आम्हा दोघांना सपोर्ट केला. परवाचा जो व्हिडिओ असू दे, काही कुठल्या कमेंट असू दे, त्या माध्यमातून आम्हाला सपोर्ट दिलेला आहे ना, त्याच्यासाठी फार मनापासून आभारी. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवून घ्यावं, कारण पुन्हा मग मला कमेंट येतात, ताई पिली कुठं गेली, आणि मला साडीबद्दल कमेंट येतात की तू वजन कमी केलं आहे का, तुझं वजन कमी दिसतंय. तर बघा आता ह्या साडीमध्ये माझं वजन किती दिसतंय बघा. म्हणजे लक्षात ठेवा, कपड्यांवरती सुद्धा असतं, कोण मानो अगर ना मानो, मी स्वतः मानते. कारण मी एक काल शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, जी परवाची 850वाली तक्षशिला पैठणी जी साडी आहे ना, त्या साडीबद्दल मला भरपूर कमेंट आले की ताई लिंक दे, लिंक दे, कारण खूप साऱ्या जणींना आवडली, त्यात स्लिम दिसते वगैरे. तर ते साडीवरती काठपदर साड्या कधी पण बघा, त्याच्यामध्ये व्यक्ती स्लिमच दिसतो. आणि ह्या ज्या साड्या आहेत ना, याच्यामध्ये ना स्लिम व्यक्तीसुद्धा जाड दिसतो. काय वैशिष्ट्य असतं, काय असतं मला माहीत नाही. ब्लाऊज शॉर्टमध्ये जे असतात त्याच्यावरती पण बघा कधी कधी स्लिम किंवा बॉडी दिसते. काय ज्याला कुणाला माहीत असेल त्यांनी जरूर सांगावं, कारण माझे मला भरपूर सारे अनुभव आहेत. तुमचे दादा तर आज मला सकाळपासून म्हणत होते की असा का अवतार केला आहे तू काकूबाईसारखा. मला कसं होतं की एकतर साडी आहे आपली शुभ ह्याला आपण हे केलेली होती, त्यामुळे ती नेसायची. दुसरी पिवळा कलर स्वामींना प्रिय आहे, त्यामुळे मी नेसलेली होती. पण साडी नेसल्यापासून मी ओरडा खाल्लेला होता. दादानी सांगितलं ह्या पुढे आता ही साडी नेसू नको, गुंडाळ घडी घालून ठेव आणि पुढच्या पुढं आपण बघूया.
खाल्ली का नाही तू? मग जा बस झालं. काय
बसलं ते.
चालले हावऱ्या बोड्याचं. खाऊ का नको सांग? हा, मी खाऊ का नको?
नको, मला द्या.
हो. ते ह्याचा खाल्ला नाही तर राखला आहे.
हा, दुधाचा.
हा.
चहाचा खाल्लाय, गोड आहे.
सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर मी माझ्या सेवेला सुरुवात केलेली होती. सेवेमध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला की सुरुवात आपल्याला स्तवनपासून करायची आहे, त्याच्यानंतर जपमाळ, त्याच्यानंतर तारक मंत्र, मग आपल्याला अध्याय घ्यायचे. कालच एक कमेंट होती, 21 अध्याय पूर्ण झाले की ताई उद्यापन असतं का? तर नाही, तुम्ही एक आज समजा 1 ते 21 अध्याय घेतले, लगेच उद्या उद्यापन असं नसतं. पारायण असेल, गुरुवार असेल, त्यावेळेला आपले उद्यापन येतात. त्यावेळेला 11 गुरुवार केले तर मग तुम्हाला म्हणजे 10 पूर्ण झाल्यावर 11व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कधी पारायण करताय तर पारायणाला लागोपाठ 11 दिवस म्हणजे 10 दिवस तुमचे वाचन झालं की मग तुम्हाला 11व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. बरेच जण नवीन असल्यामुळे कदाचित हा गोंधळ असावा. आज ना सगळ्यांना सांगितले तुम्ही सगळ्यांनी सेवा करायची, त्यामुळे टोटली घरातल्यांनी ना नित्य सेवा जी आहे ते आज केली. तर आपला छोटासा जो फायटर होता ना तो आता गेलेला आहे. ह्या दोन दादा जे आहेत ते त्यांनी नेला. मी म्हणेन की उलट त्याला चांगलं घर मिळालं, नशीबवान आहे तो की चांगलं घर आहे, कारण आर्यन वगैरे त्यांना ओळखतो, त्यामुळे आर्यनला माहीत आहे की त्यांच्या घरात कुत्र्यांना कसं सांभाळलं जातं वगैरे. नशिबाशिवाय कोणालाही काही मिळत नाही, मग ते कुत्रा असो ना मांजर असो नाही तर माणूस असो, काही असू दे, असं बरं वाटलं. आज मी बनवत आहे बेसनाचा हलवा. विचार केला लाडू वगैरे बनवावं, पण म्हटलं संध्याकाळी, कारण सकाळपासून खूप रुटीन धावपळीत आणि त्यात आज 2-3 जागी जायचं होतं, काही ठिकाणी दर्शनाला जायचं होतं, काही ठिकाणी महाप्रसादाचं निमंत्रण होतं, ते तुम्हाला शेअर करेनच मी पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळं आज सकाळी साधा सिंपल आपला हलवा जो आहे बेसनाचा तो बनवला. सुरुवातीला बेसन थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जाळायचा नाही पण एकदम बारीक फ्लेमवर भाजून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं, थोडंसं तूप घालायचं, चवीनुसार वेलदोडे घालायचे, थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचं, हलकंसं मी घातले दूध. दुधाने काय होतं ना की चव छान वाढते. नको असेल दूध तर तुम्ही दूध पावडरसुद्धा थोडीफार घालू शकता. हा चिकटच होतो एकदम, आपल्या ह्याच्यात काय असा म्हणजे फडफडीत होत नाही आहे. तसं करायचं गेलं तर मग तूप तुम्हाला जास्त प्रमाणात होतील, जेवढं जास्त तूप ओतचाल तेवढी ह्याची चव जास्त होते. असं मी हलवा करून घेतला. त्याच्यानंतर मग सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या, कारण कोणीच नाश्ता वगैरे केलेला नव्हता, फक्त तुमच्या दादांना चहा आणि ब्रेड ते पण 2 खाल्लेले होते. मुलांना काही सोमवारची सुट्टीच होती, दादांना पण सोमवार आला त्यामुळे त्यांना पण सुट्टीच होती, सगळे घरी होते. त्यामुळं आजची म्हणजे प्रकट दिनाची सेवा पण छान झाली, सगळेजण घरात होते, वातावरण छान होतं. जास्त माणसं घरात असली की वातावरण कधी कधी बिघडतं पण आणि चांगलं पण असतं, कारण का बिघडतं म्हणजे का ओरडावं लागतं त्यांना, ऐकत नाहीत. पण आज तसं काय नव्हतं.
शरणागत तुझ होता भय पडले काळा, तुमचे दास करती सेवा सोहळा. जय देव जय देव जय देव जय देव. दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, अकलकोटी केला यतिवेशे वास, पूर्ण ब्रह्म तोची अवतरलासी खास, अज्ञानी भक्तास.
आज सोमवार असल्यामुळे लाईट गेली ना,
गेली.
गेली की बघा, लाईट गेल्यानंतर बघा देवघर. नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी सांगते की हा ग्रंथ जर मिळाला, हा ग्रंथ तुम्हाला लोकलमध्ये कुठं पण मिळेल, अगदी कुठल्याही शॉपमध्ये गेला ना, म्हणजे जिथं पुस्तकं वगैरे मिळते तर आरामात मिळून जाईल. पण दिंडोरी प्रणित जो आम्ही वाचतो जो ग्रंथ आहे तो कमी वेळेत होतो ना, तो मात्र तुम्हाला केंद्रातच मिळेल. बाहेर त्यांचीच केंद्राचे शॉप असतील तर तिथं मिळेल. त्यामुळे तुम्हाला आता ते मी दाखवलेलं आहे की लक्षात ठेवा की तुम्हाला कुठला घ्यायचा हे तुमच्यावर आहे, कारण तुम्हाला होत असेल, कारण तो मेन ग्रंथ जो आहे ना मी आता दाखवलेला त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. चला झालं सगळं माझं आवरून, आता नाश्ता केलाय, सगळ्यांना नाश्ता वगैरे देते आणि मग व्हिडिओचा एंड करते.
नाश्ता बनवलाय, नाश्ता करते.
पहिला हा तेच की नाश्ता झालाय बनवून, आता सगळ्यांना नाश्ता वगैरे देते, पहिला साडी चेंज करते.